येत्या रविवारी म्हणजे चौदा जानेवारी रोजी महायुतीचा संयुक्त मेळावा होणार आहे. अर्थात राज्यातील अडतीस जिल्ह्यांमध्ये याच तारखेला या संयुक्त मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट, आर पी I Athawale गट आणि शिवसंग्राम आणि इतर मित्र पक्ष या सगळ्यांनी मिळून एका संयुक्त मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. अर्थात या मेळाव्याचा नेमका उद्देश काय आहे आणि यातून नेमकी काय स्ट्रॅटेजी हे सगळेच महायुतीचे घटक पक्ष आहेत हे तयार करतायत, या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत पुणेचे भाजप शहराध्यक्ष धीरजजी घाटे यांच्याकडून. घाटे साहेब, Sarkarnamaमध्ये आपलं स्वागत. येत्या चौदा तारखेला महायुतीचा संयुक्त मेळावा आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे आणि ज्या त्या जिल्ह्याचे पालकमंत्री त्या ठिकाणी येऊन मेळाव्यात मार्गदर्शन करणार आहेत. नेमकी आज मागची भूमिका काय, उद्देश काय?
महायुती या राज्यामध्ये निर्माण झाल्यानंतर मला असं वाटतं की भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी येणाऱ्या तीनही निवडणुकांमध्ये, लोकसभा असेल, विधानसभा असेल, महानगरपालिका असेल, या तीनही निवडणुकांना सामोरं जात असताना महायुतीचे पदाधिकारी या सगळ्यांनी एकत्र यावं आणि महाविजय दोन हजार चोवीस याचा संकल्प हा एकत्र येऊन संकल्प सोडावा की या येणाऱ्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी आणि बाकी घटक पक्ष आहेत, आर पी I आहे किंवा अन्य छोटे छोटे पक्ष आहेत, ह्या सगळ्यांनी एकत्र येऊन या निवडणुकीमध्ये ही लढाई लढावी, याच्यामध्ये चांगला विजय मिळावा याकरता हा संकल्प घेण्याकरता आम्ही एकत्र येतोय. वरच्या पातळीवरती राज्यातले नेते कायम वेगवेगळ्या बैठकांच्या निमित्ताने भेटतात, पण असं शहर जिल्हा म्हणून महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये हे पदाधिकारी एकत्र यावेत याकरता या मेळाव्यांचं आयोजन केलं गेलंय. मला असं वाटतं की चौदा तारखेचा पुणे जिल्ह्याचा मेळावा हा डीपी रोडला म्हात्रे पुलाजवळ शुभारंभ लॉनला होतोय. याच्यामध्ये सुद्धा या तीनही पक्षांचे आणि इतर घटक पक्षांचे, मित्र पक्षांचे सर्व पदाधिकारी एकत्र येतील, काही विचार विनिमय करतील, या नेत्यांचं बोलणं होईल आणि पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या जोमाने कामाला लागतील याकरता हा मेळावा आहे.
हा, पण एकंदरीत आता निवडणुकांचं वारं पाहता म्हणजे महायुतीच्या प्रचाराचा शुभारंभ शुभारंभ लॉन्च मधून होणार असं आहे का, काय सांगता येईल?
महायुतीचा शुभारंभ तर आपण राज्यात पाहिलाच आहे, नुकतंच परवा दिलेला निकाल सुद्धा आपण ऐकला आहे. त्यामुळे महायुतीचा फॉर्म्युला हा अगदी पक्का झालेला आहे. तो खाली सर्व जिल्हा स्तरांपर्यंत पदाधिकाऱ्यांनी एकत्र यावं आणि मोठ्या जोमाने कामाला लागावं याच्याकरता या मेळाव्यांचं आयोजन आहे. आणि निश्चित मला खात्री की पुण्याचा सुद्धा हा मेळावा पदाधिकाऱ्यांचा खूप चांगला होईल. याच्यामध्ये सर्व मित्रपक्षांचे पदाधिकारी एकत्र येतील आणि पुढच्या विजयाच्या दृष्टीने लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका याच्या दृष्टीने आम्ही एकत्र येऊन पुण्यामध्ये कामाला लागू.
एकंदरीत आत्ताच आपण धीरज घाटे यांनी दिलेली माहिती ऐकली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हा जो संयुक्त मेळावा आहे महायुतीचा, यामध्ये निश्चितपणे केंद्रातल्या योजना असतील, राज्यातल्या योजना असतील, त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठीची स्ट्रॅटेजी ठरली जाईल आणि महत्त्वाचं म्हणजे लाभार्थ्यांशी संवाद साधणं आणि येणाऱ्या आगामी निवडणुकांच्या माध्यमातून महायुती म्हणून लोकांपर्यंत कसं जायचं याचं विचार मंथन या मेळाव्यामध्ये होणार आहे. पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड Sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.